कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं जा मंठा तालुका, जालना जिल्हा.
हा.
नाही, तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
हो.
ते फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
मला ते संकट.
आणि आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देता का?
आता दुकान माझ्या आलो मी. हो हो. हा हो हा.
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
ही काय ही माळ घेतली आता ही.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर.
आता याचे पैसे किती होते गं?
ते-
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले? बाप, भरपूर आणले हो.
हम्म.
अकराशे वीस रुपये लय झाले एवढे पण.
हे काय गप नाही पुन्हा पैसे
अरे बाप.
कमी पडले तर आहेत ना माझ्याकडे पैसे.
आजी, किती पैसे?
हा. हा.
ते हजार.
हजार.
एक हजार.
अकराशे. आणि हे मोजा.
अकराशे.
काय?
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला
हम्म. हा. हा.
नगर.
आणि ही माळा तुम्हाला.
हा. हा.